साधारण पन्नास ब्रँड्सचे पेन ठेवलेले आम्ही, हजारपेक्षा जास्त नमुने आहेत. सध्या फाउंटन पेनचा क्रेज वाढल्यामुळे इंकचे सुद्धा भरपूर व्हरायटी आम्ही आणले. साधारण इंकसुद्धा आमच्याकडे पाचशे प्रकारचे इंक ठेवलेले आहे. ते notebook, fountain pen friendly नोटबुकसुद्धा ठेवलेलं आम्ही इथे. त्याच्यात प्राईस रेंज साधारण दोनशेपासून चार लाखापर्यंत व्हरायटीज अवेलेबल आहेत त्याच्यात.
पुण्यामध्ये आज इंटरनॅशनल पेन फेस्टिवल सुरू होतो आहे. मला खरं तर मनापासून याचा आनंद होतो की एक आगळ्या स्वरूपाचं आणि अत्यंत खरं तर कधी न झालेल्या अशा स्वरूपाचा आजचा हा उपक्रम आहे. आमचे व्हीनस ट्रेडर्सचे सुरेंद्रभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून या प्रदर्शनाचं आज आयोजन केलं आहे. खरं तर माणसाला आयुष्यामध्ये खूप काही आपण वेगवेगळे छंद जोपासतो, त्यातला एक विशेष म्हणजे खूप लोकांना पेन आणि त्याची उत्सुकता, त्याच्या संदर्भातली आवड अशा अनेक आपण वेळा पाहतो आणि इथं आल्यानंतर खरं तर कमी वेळेमध्ये आपण इथं सगळं पूर्ण पाहू शकत नाही आणि ती आवड असेल तर मात्र निश्चितपणे त्या व्यक्तीला इथं आल्यास आनंद मिळेल, त्याला हवं तशा पद्धतीचं चांगलं पेनसुद्धा मिळू शकतं. तेव्हा मला असं वाटतं की शेवटी या शहराचं एक वैशिष्ट्य आहे की प्रत्येक गोष्टीला इथं वेगळ्या पद्धतीनं मांडलं जातं, ते स्वीकारलं जातं. सुरेंद्रभाईंना त्यांच्या सर्व टीमला खरं तर शुभेच्छा देईन की खूप चांगल्या प्रकारचं आणि एक अत्यंत वेगळं अभिनव असं मला वाटतं देशामध्ये पुण्यात तर पहिल्यांदाच होतं आहे की आंतरराष्ट्रीय दर्जाचे सगळे ब्रँड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळं अनेक मंडळींना त्याचा आनंद घेता येईल, त्यातनं खूप हव्या त्या पद्धतीचं पेन इथून त्यांना घेऊ शकतात. अशा पद्धतीने एक चांगला उपक्रम आहे, त्याच्या त्याला मनापासून शुभेच्छा.